आज आपण शाळेविषयी आस्था असणारं एक छानसं गाणं बोलणार आहोत. मग म्हणायचं का गाणं? आपण एक गाणं बोलूया. हा, बोला. शाळेला शाळेला जायचं, शाळेला शाळेला जायचं, तिथं जाऊन लिहायला शिकायचं, तिथं जाऊन वाचायला शिकायचं, शाळेला शाळेला जायचं, तिथं जाऊन लिहायला शिकायचं, तिथे जाऊन वाचायला शिकायचं. सकाळचे 10 वाजले हो, शाळेची घंटा झाली हो, सकाळचे 10 वाजले हो, शाळेची घंटा झाली हो. बाईनी गुरुजी आले हो, बाईनी गुरुजी आले हो, तिथं जाऊन लिहायला शिकायचं, तिथं जाऊन वाचायला शिकायचं. पहिला तास भाषेचा, माय मराठी आईचा, वाचूनी कविता बोलायच्या, तिथं जाऊनी म्हणायला शिकायच्या. शाळेला शाळेला जायचं, तिथं जाऊनी लिहायला शिकायचं, तिथं जाऊनी वाचायला शिकायचं. दुसरा तास गणिताचा, हिशोब साऱ्या जीवनाचा, दुसरा तास गणिताचा, हिशोब साऱ्या जीवनाचा, तपशिला संबंध खर्चाचा, संबंध खर्चाचा, तिथं जाऊन समजायला शिकायचा, तिथं जाऊन समजायला शिकायचा. शाळेला शाळेला जायचं, तिथं जाऊन लिहायला शिकायचं, तिथं जाऊन वाचायला शिकायचं.